देवकी नंदन गोपाला, गोपाला गोपाला, देवकी नंदन गोपाला. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, राष्ट्रसंत गाडगेजी महाराज, राष्ट्रसंत नामदेव, राष्ट्रसंत या भूमीवरती जगाला स्वच्छता अभियान निर्माण करण्यासाठी खऱ्या अर्थानं भगवंताच्या सानिध्यामध्ये जात असताना आपणही स्वच्छ राहिलं पाहिजे आणि आपला परिसर सुद्धा
स्वच्छ ठेवला पाहिजे.
म्हणून गाडगे बाबा भजन म्हणायचे, गोपाला गोपाला. राष्ट्रसंत गाडगे महाराज या भूमीवरती या कलियुगामध्ये अवतार धारण करून या जगाला अनेक बोध या ठिकाणी दिला. संत काय असतात, संतांची उपमा काय असते आणि संत काय करतात, तर महाराज म्हणतात संत सदैव स्वच्छ असतात आणि ते आपणही स्वच्छ असतात आणि दुसऱ्यालाही स्वच्छ ठेवतात. गोपाला गोपाला. लोकमान्य टिळकांच्या नंतर आपल्या या भूमीवरती लोकमान्य टिळक असे एक महान महात्मा होऊन गेले, ज्यांनी या जगाला एकाग्र आणि एकतेचं प्रतीक दाखवून दिलं. त्या प्रतीकामध्ये बऱ्याच गोष्टी शिकवल्या गेल्या. जसं गणपती उत्सव असेल, 10-11 दिवसाचा उत्सव ठेवून आपला परिसर स्वच्छ करण्याचा जो धाडस आणि मानस जो केला तो या ठिकाणी लोकमान्य टिळकांनी गेला आणि तोच मानस डोळ्यासमोर ठेवून गाडगे महाराजांनी तो उपक्रम आपल्या या संभाजीनगर परिसरामध्ये शिऊर या भूमीमध्ये असताना आपल्या झोलेगाव भूमीमध्ये त्याच परंपरेमध्ये रामलाल बाबा गेंदाई आणि यांनीही तो एक मंत्र जप दिला, गोपाला गोपाला.
खऱ्या अर्थानं गाडगे बाबांनी डोक्यावर गाडगं घ्यावं आणि ते गाडगं डोक्यावर ठेवून आपल्या डोक्याला ऊन न लागावा म्हणून आपल्या डोक्यावर एक गाडगं ठेवायचं आणि हातामध्ये झाडू घ्यायचा आणि झाडत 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 आपला मंदिर परिसर असेल, आपलं अंगण असेल, आपलं गाव असेल, कसं केलं? स्वच्छ केलं. आपली शाळा कशी असली पाहिजे? शाळेचा परिसर कसा असला पाहिजे? आणि आपलं गाव कसं असलं पाहिजे? आणि मग आजपासून कोण स्वच्छ करेल? मी करेल. म्हणायचं मी गोपाला गोपाला. अनेक संत या भूमीवर झाले. गाडगे बाबाच्या नंतर जसं रामलाल बाबा गेंदाई हे त्यांचे अनुयायी होते, पण गाडगे बाबाच्या अगोदर सुद्धा अनेक संत या भूमीवर झाले आणि त्यांनीही स्वच्छतेचाहीच नारा दिला. जसं जगद्गुरु राष्ट्रसंत तुकडोजी महाराज आपल्या अभंगामध्ये अनेक ठिकाणी सांगतात की बाबा हो, आपणही सुधरा आणि दुसऱ्यालाही सुधरा, परंतु आपण पहिलं काय झालं पाहिजे? सुधारलं पाहिजे, स्वच्छ राहिलं पाहिजे, नाही का नाही? मग असं जर झालं तर काय होईल? अवघाची संसार, अवघाची संसार सुखाचा करीन, अवघाची संसार सुखाचा करीन,
अवघाची संसार सुखाचा करीन, अवघाची संसार सुखाचा करीन,
आनंद भरीन तिन्ही लोका, आनंद भरीन तिन्ही लोका, अवघाची संसार सुखाचा करीन, अवघाची संसार सुखाचा करीन,
आनंद भरीन तिन्ही लोका, अवघाची संसार सुखाचा करीन, अवघाची संसार करीन, अवघाची संसार सुखाचा करीन, अवघाची संसार सुखाचा करीन.
जाई लागे माये तया पंढरपुरा, जाई लागे माये तया पंढरपुरा, भेटेन हो भेटेन हो भेटेन माहेर, भेटेन माहेर, अवघाची संसार सुखाचा करीन, अवघाची संसार.
जाई लगे माता पंढरपुरात,
म्हणा मोठ्यानं. राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनंतर अनेक संत या भूमीवर झाले आणि याही संतांनी अशाच या ठिकाणी स्वच्छताचा नारा देत असताना पहिलं आपण सुधारलं पाहिजे, आपलं घर स्वच्छ ठेवलं पाहिजे, आपल्या घराचं अंगण हे स्वच्छ ठेवलं पाहिजे. काडी कचरा कुठं करता कामा नये. आता नवीन शासनाने एक GR काढला, काय? पन्नी बाळगायची नाही, पन्नी वापरायची नाही. मग बॅग वापरायची, पण कोणती? कापडाची, गोणीची. आणि यांनी काय होईल? स्वच्छता होईल, कीटकनाशे दूर होतील आणि जर जंतू कमी झाले तर मलेरियासारखा रोग काय होईल? नाहीसा होईल. म्हणून गाडगे महाराज म्हणायचे, गोपाला गोपाला. आपल्या अनुयायीसाठी हा संदेश आहे. आपल्या या सर्व बालकांसाठी आणि आपल्या गुरुजनांसाठी खूप खूप या ठिकाणी आपण त्यांच्याकडे काय होऊया? नतमस्तक होऊया आणि शिक्षण घेऊया की गुरुजी, तुम्ही जे सांगाल आम्ही ते बाळगू, ते आम्ही उपक्रम करू. गावागावामध्ये एक दिवस शाळेनं ठेवला पाहिजे. हा गाव स्वच्छता ग्राम अभियान ज्याला आपण म्हणतो, तो ग्राम स्वच्छता अभियान आपण एक दिवसाचा उपक्रम महिन्याला पूर्ण गाव काय केलं पाहिजे? स्वच्छ केलं पाहिजे. गोपाला. नमः पार्वती पते, हर हर महादेव. गोपाल
कृष्ण भगवान की जय. महाराज की जय.
हर हर.
महादेव.